आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Kalwan तालुक्यातील पश्चिम भागात वसलेल्या आमदर गावात एक अत्यंत धक्कादायक आणि दुःखद घटना घडली. जितेंद्र मोतीलाल भोये या अल्पवयीन युवकाने मोबाईल न मिळाल्याच्या कारणावरून राहत्या घरी आत्महत्या केल्याचे प्राथमिक माहिती मिळाली. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार जितेंद्र हा आमदर गावातील रहिवासी होता. सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. सतरा एप्रिल रोजी त्याने राहत्या घरी लोखंडी अडगळीला स्कार्फच्या साह्याने गळफास लावून आपले जीवन संपवले. ही घटना घडताच कुटुंबियांनी तातडीने अभोणा पोलीस स्टेशनला कळविले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली. जितेंद्र याचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. तिथं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत अभोणा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार पी पी सोनवणे करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.